श्री गणेश पुराण अध्याय पहिला, श्रोत्यांची सुतांना विनंती. अध्यायाला सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री कुलस्वामिने नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगनाथाय नमः. पार्वती नंदना गजानना, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही विघ्नांचे निवारण करणारे आहात. तुम्ही भक्तवरदायक आहात. तुम्ही महासमर्थ आहात. तुमचा महिमा अचिंत्य आहे. म्हणूनच कार्यारंभी सूर, नर, ऋषीजन असे सर्वच तुमचे स्मरण करतात. तुम्ही विद्येचे स्वामी आहात. महाअष्टसिद्धींचे अधिपती आहात. तुम्ही सर्व सत्कार्याची मूळ प्रेरणा आहात. तुमच्या कृपेने सद्बुद्धी प्राप्त होते व कल्याण होते. हे प्रभो, आज तुमच्या प्रेरणेने सर्वांना पावन करणारी ही तुमची कथा भाविकांना सांगण्याचा मी यथामती प्रयत्न करत आहे. तुम्ही निजकृपेने हे कार्य माझ्याकडून करून घ्या. ही कथा भाविकांना आनंद देवो आणि तुमच्या प्रसादाने त्यांचे सर्व मंगल हो, हीच तुमच्या चरणी माझी विनम्र प्रार्थना आहे. कथेला सुरुवात होत आहे. प्राचीन काळी नैमिषारण्यात बावीस वर्ष प्रदीर्घ यज्ञसत्र चालले होते. शौनकादी ऋषी त्याचे ऋषित्व होते. त्या यज्ञकार्यात मध्यांतरात महामुनी सूत ब्राह्मणांना व उपस्थितांना ज्ञानदानाचे कार्य करत होते. ते पुराणाचे ज्ञाते व चतुरस्त्र ज्ञानी होते. त्यांनी श्रोत्यांना एकूण अठरा पुराणे सांगितली. त्यामुळे सर्वांच्या ज्ञानात मोलाची भर पडली. एके दिवशी त्या सर्व विद्वान मंडळींनी सुतांना एक विशेष विनंती केली. ते म्हणाले, मुनिवर्य, तुमच्यावर देवी सरस्वतीचा वरदहस्त आहे. तुमच्यासारखा वक्ता मिळाला हे आमचे परमभाग्यच आहे. तुमच्या मुखातून पुराणाचे श्रवण करून आम्ही अक्षरशः धन्य झालो आहोत. तुमच्यामुळेच आमच्या ज्ञानाची व्याप्ती वाढली आहे. तुमच्यामुळेच आम्हाला वाङ्मयाचा मनमुराद आनंद उपभोगता आला. तुमच्या वचनांनी आमच्या मनाला उत्तम बोध होतो. आम्हाला आत्मपरीक्षण करता येते आणि सहजगत्या भगवत चिंतनही घडते. तुमच्या बोधामुळे आम्ही दोषमुक्त झालो आहोत. तुमच्या मुखातून प्रकटलेल्या कथामृताचे कितीही सेवन केले तरी मन तृप्त होत नाही. म्हणून तुम्ही अजून एखादी सर्व पावक चरित्रकथा सांगून आम्हाला उपकृत करा, अशी आम्हा सर्वांची तुम्हाला विनम्र प्रार्थना आहे. त्यांचे मनोगत ऐकून सुतांना खूपच आनंद झाला. ते म्हणाले, श्रोत्यांची जिज्ञासा वक्त्याला उत्तम निरूपण करायला नित्य प्रेरणा देते. मीही त्याला अपवाद नाही. अठरा पुराणांचे श्रवण करून तुम्हाला आनंद झाला हे ऐकून माझे परिश्रम सार्थकी लागले असे मला वाटते. आता मी तुम्हाला उपपुराणामध्ये मुख्य असलेले श्री गणेश पुराण सांगणार आहे. ती सर्व ऋषीमंडळी आश्रम परिसरातील एका मोठ्या वटवृक्षाखाली गर्द छायेत निवांत बसली होती. वेदघोष आणि मंत्रोच्चारामुळे पवित्र्याने भारलेले वातावरण, निसर्गाची रम्यता आणि विद्वान ऋषींचा सहवास यामुळे त्या परिसरात एक प्रकारचे मांगल्य वास करत होते. अशा वातावरणात सुतांच्या मुखातून श्री गणेश पुराण ऐकायला मिळणार म्हणून सर्व उपस्थितांना परमानंद झाला. ते सर्व जण सावध होऊन एकाग्र चित्ताने ते निरूपण ऐकू लागले. सुतांनी गणपतीचे स्मरण केले. मग भगवान श्रीकृष्णांचे ध्यान केले व म्हणाले, श्रोते हो, गणपती हे शिव पार्वतीचे पुत्र. त्यांची सत्ता अगाध आहे. ते चराचराला अंतर्बाह्य व्यापून आहेत. ते सर्वांचे नियंता आहेत. तेच सर्वांचे अधिष्ठान आहेत. पंचमहाभूते ज्यांच्या अधीन आहेत. विधी, हरी आणि हर हे ज्यांच्या आज्ञेने सृष्टीचे नियंत्रण करतात त्या गणपतीचे महात्म्य मी काय वर्णन करणार? तथापि सूर्य कितीही प्रकाशमान असला तरी त्याला निरंजनाने ओवाळू नये काय? का सागर कितीही अथांग असला तरी त्याला कृतज्ञतेचे ओंजळभर अर्घ्य अर्पण करू नये काय? म्हणूनच गणपतीचे महात्म्य कितीही अगाध असले तरी त्यांची सेवा म्हणून मी हे मंगलमय चरित्र तुम्हा सर्वांना विदित करणार आहे. गणेशांचे हे परमपवित्र चरित्र सर्वांत आधी ब्रह्मदेवांनी महर्षी व्यासांना सांगितले. त्यांनी ते भृगूंना सांगितले. भृगूंनी सोमकांत राजाला आणि त्या राजाकडून जनकल्याणार्थ ते सर्वांसाठी प्रकट झाले. त्या सोमकांताच्या कथेने मी गणेश गणेश पुराणाला आरंभ करीत आहे. त्यांची कथा ऐका. सौराष्ट्रातील देवनगरात सोमकांत नामक राजा राज्य करत होता. ते स्वधर्मपरायण, क्षमाशील, न्यायप्रिय, प्रजेचे पुत्रवत काळजी घेणारे, बुद्धिमान आणि सर्व ऐश्वर्याने संपन्न असे पराक्रमी राजा होते. सुधर्मा या त्यांच्या पत्नी. त्याही पतीप्रमाणेच धर्मानुगामी व पुण्यपरायण होत्या. त्या दंपत्यास एक सद्गुणी पुत्र होते. त्यांचे नाव हेमकंठ. त्यांची आपल्या मातापित्यांवर विलक्षण भक्ती होती. त्यांच्यासारखे सुपुत्र, विद्याधीश, रुद्रवान, क्षेमकर, ज्ञानगम्य, सुबल यांसारखे महाबुद्धिमान व रणधुरंधर प्रधान आणि चतुरंग सेना यांच्या सहाय्याने सोमकांत राजांनी आपले राज्य समर्थपणे सांभाळले होते. त्यांनी कुशलतेने वैभव संपादन केले होते आणि उत्तम नावलौकिक मिळवला होता.